ना गुढीपाडवा म्हटलं की गोडधोड जेवण आलंच आणि गोडधोड जेवण म्हणजे ही मिठाई असलीच पाहिजे ना, म्हणून आम्ही इथे राजधानी स्वीट अँड स्नॅक्स मध्ये मिठाई खरेदी करायला आलो. बरं, आमचं तोंड तर गोड होणारच आहे, पण तुम्हाला माहितीये का, गोड गळ्याची गायिका म्हणजेच kartiki gayakwad हिनेही आपला पाडवा सेलिब्रेट केलाय. तो तिने कसा केलाय बघायचंय, चला थेट जाऊयात.
टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची. नमस्कार, मी कार्तिकी कल्याणजी गायकवाड सर्व टीव्ही नाईनच्या रसिक प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही पाहत आहात की आत्ताच आम्ही गुढीची पूजा केली आहे आणि इथे गुढी उभारलेली आहे. खरं तर आपल्या मराठी संस्कृतीप्रमाणे गुढीपाडवा म्हणजेच नवीन वर्ष आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढीपाडव्याने करतो. गुढीपाडव्याची आपल्या प्रत्येकालाच काही ना काहीतरी आठवण असते, कारण तो दिवसच एकदम चैतन्यमय असा असतो. आमच्याकडे तर दरवर्षी आम्ही जाऊन माऊलींचं दर्शन घेतो, त्याचबरोबर त्यानंतर आल्यानंतर गुढी उभारतो. खूप वर्ष असंही झालंय की गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडवा पहाट नावाचा कार्यक्रमही असतो, त्यामुळे अगदी पाच सहाला कार्यक्रम सुरू होतो आणि सकाळच्या त्या वातावरणात, पहाटेच्या वातावरणात रसिक प्रेक्षकांसमोर आम्हाला गायला मिळतं. त्यामुळे त्या एक ती एक आठवण खूप छान आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना एकच संदेश देते की तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, तुम्हा सगळ्यांना भरपूर आयुष्य, आरोग्य आणि आनंद लाभो. त्याचप्रमाणे तुम्ही झी टॉकीजवरचा माझा कार्यक्रम गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा हा रोज सकाळी सात ते आठ आणि आठ ते नऊ नक्की पहा. आणि आपल्या सगळ्यांसाठी जाता जाता एक गाणं सादर करते. द्वारकेचा राजा उभा भीमा तीरी, द्वारकेचा राजा उभा भीमा तीरी, नाम तुझे पांडुरंग धन्य ती पंढरी, नाम तुझे पांडुरंग धन्य ती पंढरी, द्वारकेचा राजा उभा भीमा तीरी, द्वारकेचा राजा उभा भीमा तीरी. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.